प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणार हा कार्यक्रम आपण घेणार आहोत. यावर्षी आपलं हे पहिलंच वर्ष आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी जॉईन झालो आणि तेव्हापासून हा उपक्रम आपण या शाळेमध्ये राबवत आहोत. तर या उपक्रमाचं जे फळ आहे ते आता तुम्हाला निदर्शनास येणार आहे. तरी मी शाळेतील जे विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत प्रश्नमंजुषेमध्ये, त्यांनी येऊन आपण आपल्या जागेवर बसायचं आहे. गट क्रमांक 1 आहे डॉक्टर होमी भाभा गट, बसून घ्यायचं चला बेटा. गट क्रमांक 2 डॉक्टर विक्रम साराभाई गट, गट क्रमांक 3 डॉक्टर CV Raman गट आणि गट क्रमांक 4 डॉक्टर अब्दुल कलाम गट. आज आपण सर्वजण एका अनोख्या विश्वामध्ये जाण्यासाठी तयार आहोत. तर मग कुठलीही वेळ वायाला न घालवता आपण प्रश्नमंजुषा मी ज्ञानी होणार या प्रश्नमंजुषेच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थी त्यांची ओळख करून देतील, तरी सर्व स्पर्धकांनी त्यांची ओळख करून द्यायची आहे. गट क्रमांक 1 पासून सुरुवात करूया.
नमस्कार, माझे नाव गुंजन जितेंद्र ऋषी, इयत्ता चौथी. मी मोठं होऊन पोलीस बनणार आहे.
व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
नमस्कार, माझे नाव लावण्या रवींद्र गिरासे, इयत्ता चौथी. मी मोठं होऊन नर्स बनणार आहे.
व्हेरी गुड, नर्स बनायचं आहे तिला.
नमस्कार, माझे नाव डिंपल राजेंद्र चव्हाण, इयत्ता तिसरी. मला मोठं होऊन कलेक्टर बनायचे आहे.
व्हेरी गुड, कलेक्टर बनायचं आहे.
नमस्कार, माझे नाव पूजा गणेश शिंगाणे, इयत्ता चौथी. मी मोठी होऊन टीचर बनणार आहे.
व्हेरी गुड, टीचर बनायचं आहे तिला.
नमस्कार, माझे नाव तनिषा सुत्रावाई, इयत्ता चौथी. मी मोठे होऊन टीचर बनणार आहे.
टीचर बनायचं आहे.
नमस्कार, माझे नाव गरिमा भगवान डोले, इयत्ता चौथी. मी मोठं होऊन डॉक्टर बनणार आहे.
Very good.
नमस्कार, माझे नाव जान्हवी सुखदेव मोरे, इयत्ता चौथी. मी मोठं होऊन इंजिनियर बनणार आहे.
Very good.
नमस्कार, माझे नाव तन्मय गणेश नागरगोजे. मी मोठं होऊन डॉक्टर बनणार आहे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. बघा, या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी आतापासूनच स्वप्न पाहत आहेत. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये चमक आहे आणि प्रत्येकाच्या उरामध्ये एक स्वप्न आहे की कोणाला डॉक्टर बनायचंय, कोणाला इंजिनियर बनायचंय. आणि हे त्यांनी स्वतः स्वतः ठरवलेलं आहे. त्यांना आम्ही नाही सांगितलं तुम्ही हे सांगा म्हणून. त्यांना जे वाटलं, आत्तापासून त्यांना जे वाटलं ते त्यांनी ठरवलेलं आहे आणि तेच सांगितलेलं आहे. विचार करा, या सगळ्या गोष्टीसाठी आपण पाहतो आत्ताचा युग हे स्पर्धेचा युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये शिपाई बनण्यापासून ते कलेक्टर बनण्यापर्यंत MPSC, UPSC सगळी कुठलीही परीक्षा असो, शिपाईची भरती असली तरी त्या ठिकाणी तुम्हाला जनरल नॉलेज विचारलं जातं, सामान्य ज्ञान विचारलं जातं. आणि आपण बघतो पहिलीपासून ते 12वीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत.